असताना तुम्ही संकटी मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया, बळ मनगटा तुम्हा द्याया, बळ मनगटा तुम्हा द्याया, शिवशक्तीच धरील छाया जी जी जी, शिवशक्तीच धरील छाया जी जी जी. धन्यवाद. शिवजयंती नाचून करण्यापेक्षा वाचून जर केली ना, कधी वाचलं तर ते कायम लक्षात राहतं. आणि मग त्या अनेक जण त्या छत्रपतींचा फक्त मुंडी लावतात त्या मागे, काचेच्या मागे. आपल्या बापाचं लावतो का कधी आपण असं म्हणतो का मागं? पोलिओ डोस दिला नाही, माझ्या थोरल्याला दिला, मला मला टाळलं, नंतर बाळूला दिला आणि सगळ्यात लहान आहे संदीपलाही दिला आणि मलाच का टाळलं? म्हणजे अपंगाला खरंच समाजात किंमत देत नाहीत लोक.
नमस्कार, सप्रेम मराठीच्या या स्पेशल भागात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी या तालुक्यात आपण पोहोचलेलो आहोत आणि राहुरीतल्या या गावामध्ये अतिशय उत्तम असं व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे डॉक्टर विजय तनपुरे. त्यांच्याशी आपण आज भरपूर गप्पा होणार आहोत, संवाद साधणार आहोत. सर नमस्कार. सप्रेम मराठीच्या स्पेशल भागात आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा असं वाटतं की आम्ही लक्ष्मीकांत बेर्डेंकडे आलो की काय असं वाटायला लागलंय.
धन्यवाद, धन्यवाद.
तर तुम्हाला असं कोणी कधी ऑफर दिली का लक्ष्मीकांत बेर्डेंसारखा अभिनय करण्यासाठी?
नाही, आम्ही दोघं भेटायचो पण ना मुंबईला.
अच्छा.
हो, बरेच लोक म्हणतात, पण काही काही जण म्हणतात की रघुवीर खेडेकरांसारखे दिसतात.
अच्छा.
कोणी कोणी म्हणतात भैयूजी महाराजांसारखे. भैयू महाराजही यायचे आमच्याकडे, मी जायचो त्यांच्याकडे.
आपल्या शायरीतून सुद्धा आपण महाराजांचा इतिहास पोहोचवत आहात, तर बालपणापासून तुमचा हा प्रवास नेमका कसा सुरू झाला?
मला 25 डिसेंबर 1972ला मी जन्मलो आणि 74ला मला पोलिओ झाला. माझे वडील मिलिटरीत होते, ते म्हणायचे मेरी जगह मिलिटरी में जाएगा, पण ते घडलं वेगळंच. तापेमध्ये ताप आला आणि तापेत इंजेक्शन दिल्यामुळे मला तो पोलिओ झाला. म्हणजे मी जोपर्यंत कीर्तनकार झालो नव्हतो तोपर्यंत माझ्या वडिलांना, आईला सारखं म्हणायचो की मला तुम्ही जाणीवपूर्वक पोलिओ डोस दिला नाही, माझ्या थोरल्याला दिला, मला मला टाळलं, नंतर बाळूला दिला आणि सगळ्यात लहान आहे संदीपलाही दिला आणि मलाच का टाळलं? जेव्हा मी हरिकीर्तन करायला लागलो, जेव्हा ते समजलं, तेव्हा या गोष्टी लक्षात आल्या की ही प्रारब्धाधीन आहे. आणि मग मी ते बंद केलं. आणि मग माझ्या वडिलांनी मला ABCD, अ ब क ड क ख ग घ, रनिंग कॅपिटल लिपी हे सगळं लहानपणीच शिकवलं. आणि मग मी तिसरीला असताना स्टेजवर चढलो. आमचे पैठणकर गुरुजी होते, मी कोपऱ्यामध्येच गुणगुणत बसायचो, त्यांनी मला घेतलं बाहेर आणि 15 ऑगस्ट, 26 जानेवारी असे मुलांच्या कार्यक्रमात संधी दिली. तेव्हा एकच पोवाडा यायचा मला, तानाजीचा पोवाडा. आणि मग माझे गुरु शिवशाहीर बाबासाहेब देशमुखांच्या पोवाड्याचा प्रभाव झाला. मग नगरला मी त्यांचे कार्यक्रम असले की जायचो, ती मला तिथे संधी द्यायची डायरेक्ट एवढ्या लोकात.
म्हणजे काही नाही, माझी एकलव्यासारखी साधना आहे बाबासाहेबांच्या बरोबर. फक्त 8 दिवस मला नवरात्रापुरते राहिलेलो आहे, तेही 89 साली. आणि मग बस साधनेने ते झालं, निष्ठेने झालं. निष्ठा आणि त्यांच्यावर असणारी श्रद्धा. एक सांगू का, जीवनातली कधी जर निष्ठा गेली तर त्याची विष्ठा होते आणि श्रद्धा गेली की श्राद्ध होत असतं. त्यामुळं त्या श्रद्धेवर आत्तापर्यंतचा प्रवास चालू आहे.
सुंदर सर, आणि हा प्रवास तुमचा इतक्या सुंदर पद्धतीने सुरू आहे. मात्र हे इन्स्पिरेशन तुम्हाला जे मिळालं तुमच्या गुरुजींकडनं, बाबासाहेबांकडनं मिळालं तुम्ही म्हटलं होता मगाशी, पण त्याच्यासोबत तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जी शायरी केली त्यासाठी काही पुस्तकाचं काही वाचन केलं किंवा काय असं काही अभ्यास काही तुम्ही केला का?
काही नाही, फक्त त्यांचे पोवाडेच ऐकायचो. आमचे खळवाडीतले शंकर अण्णा तनपुरे होते, ते टेप रेकॉर्डर द्यायचे. आम्ही इकडे आमचा अर्जुन भैयाच्या घरी जायचो, त्याची आजी ते वाजून द्यायची मला आणि ते पाठ करत बसायचो. आपल्या नगर जिल्ह्यातलं अशोक सहकारी कारखाना आहे. म्हणजे अपंगाला खरंच समाजात किंमत देत नाहीत लोक. माझ्याही अपंगत्वाचं कधी मुंबईत मी 12 वर्ष संघर्ष केला, कधी अपंगत्वाची कदर केली नाही. अशोक कारखान्यावर कार्यक्रम होता. मला पहिल्यापासून काही करायचं तर क्वालिटीत करायची सवय लागलेली. मग माझा कार्यक्रम कारखान्यावर होता. मग 4-5 गाणे झाल्यानंतर माझी एंट्री राहायची. मग गेस्ट हाऊसला आमची व्यवस्था. मग तिथं प्रत्येक जणाला ते तो वाढणारा तो देतोय प्लेट भरू भरू साबुदाणा. म्हणलं अरे मला दे, तू तिकडे बस म्हणे, अजिबात नाही म्हणते विजय तनपुरे भेटू दे म्हणे मला. त्यांना मग सांगतोय असे लंगडे पांगळे आणायचे नाही म्हणून. बाकीचे हसू राहिले. म्हणलं थांबा, बोलू नका काही. त्याला घाई काय झाली की विजय तनपुरेचा पोवाडा पाहायचा आहे म्हणून. मग मी सगळे सगळे झाले. मग शेवटी त्यांनी एक प्लेटमध्ये ओतलं, दणकन आदळून दिलं टेबलवर, म्हणे हे घे आणि तिकडे नळाला पाणी पेन जा म्हणे, मी चाललो. मग मी कपडे वगैरे बदलून बरोबर गाडीने स्टेजच्या मागच्या बाजूने पोहोचलो. तो समोरच उभा होता. स्टेजवर जाताना सगळा अंधार केला जायचा पहिलं माझा. मग माझ्या चेहऱ्यावर उजेडून मग सुरू व्हायचा पोवाडा. आणि त्यांनी ते पाहिलं. पोवाडा संपल्यावर तो पाठीमागं आला आणि मग पाया पडायला लागला. मला मी चुकलो म्हणलं नाही, कुणा कोण कसं आहे ते कपाळावर लिहिलेलं नसतं, त्याच्यामुळं माणूस आहे एवढी ओळख पुरेशी होती. म्हणून जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी सांगून जातो मुद्दाम तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की जे शरीराने अपंग आहेत त्यांच्यासाठी, जे मनाने अपंग आहेत त्यांच्यासाठी की जिंदगी में कभी उदास नहीं होते, तकदीर की खेल से निराश नहीं होते, हाथों की लकीरों पर यकीन मत करना क्योंकि तकदीर उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. 12 वर्षे मी मुंबईत घालवले. संघर्ष केला. उगं मला आमदार निवास राहायला होतं. मला वाटायचं बा ते माझ्याही पवाड्याचे कॅसेट निघाव्या म्हणून मी संघर्ष सुरू केला.
आणि 1.5 रुपया तिकीट होतं चर्चगेट पासून तर सांताक्रूजपर्यंत. आणि तेव्हा आत्ता ज्या बोगी अपंगाला आहेत तेव्हा नव्हते त्या. आमच्या बापूसाहेब तनपुरेंच्या रूममध्ये राहायचो मी आमदार निवासला. आणि मग तिथून चर्चगेटला यायचो. कधी कधी तो 1.5 रुपया नसायचा माझ्याकडे. त्या मोकळी भेटायची जर गाडी तेव्हा जाताना चर्चगेटहून भरायची ती. जेव्हा सांताक्रूजला यायचो तर कित्येक त्या गर्दीच्या लोंढ्यात कित्येक वेळा मी प्लॅटफॉर्मवर पडायचो. कधी कधी लोक मला तुडून जायचे अक्षरशः. मग 2 कुबड्या घ्यायचो, सांताक्रूजचं ते सगळं प्लॅटफॉर्म उतरायचो आणि सांताक्रूज ते जुहूचं हरेराम हरे कृष्ण मंदिर हे जवळजवळ 15-16 किलोमीटरचं अंतर आहे. असं 12 वर्ष केलंय मी. कित्येक रात्री उपवाशी राहिलोय. म्हणजे 12 वर्ष जेव्हा होतं तेव्हा एक तप होतं आणि तप शब्दाला उलटं केलं की पत निर्माण होते. म्हणून तरुणांना मी नेहमी सांगतो, यशाला शॉर्टकट नाही. एवढं करून कंटाळलो, मुंबई सोडून दिली मी. मग राहुरीत आलो. आमचे विजय सेठी होते राहुरीतले, आता पुण्याला, मुंबईला, दुबईला असतात ते. त्यांना म्हटलं आमची राहती जागा आहे बा फक्त आता, तर तेवढी विकून मला कॅसेट काढायची. तर त्यांनी मला ट्रेनिंग दिलं, कसं बोलायचं काय सगळं, शब्दाचे उच्चार वगैरे सगळं 1 महिना ट्रेनिंग दिलं. आणि शनी शिंगणापूरचा पोवाडा काढला, ती कॅसेट बनली, कवर आलं, मला परत राहावे ना, मग परत मुंबई. आणि मग विंग्स कंपनीने सुरुवात केली. मग विंग्स झाले, टिप्स झालं, टी सिरीज, व्हीनस वगैरे. पण ती संधी आपण क्रिएट कराव्या लागतात.
बरोबर.
त्या मिळाली ती एक तर संधी येते, ती चेहरा तोंड लपून येते, तर ती ओळखत नाही, मग ओळखायला पाहिजे ती. म्हणून मग तरुणांनाही सांगतो, मला आता जेव्हा टर्निंग पॉईंट मिळतो आयुष्याला तेव्हा मला आमच्या एका पत्रकारांनी सांगितलं का तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पोवाडा करावा म्हणे.
अच्छा.
म्हणलं आता बाळासाहेबांना भेटायचं म्हणजे किती अवघड. आमचे कोल्हारचे शिवकुमार जंगम होते, ते इथे नगर जिल्ह्यात शिवसेना नेते होते विलास भानुशाली, संपर्क नेते. त्यांनी तिथं सभा होती, शिवकुमार जंगमनी मला बोलवलं इथून आणि सुरेश चव्हाण मी भाऊ गेलो. ते म्हणे पोवाडा करायचा इथं विजय तनपुरेंचा. इतकं काय नाव नव्हतं मला, पण ते म्हणे अजिबात पोवाडा वगैरे काहीच नाही म्हणे, सभा. ते म्हणे पोवाडा झाला तर सभा होईल, मग म्हणू द्या म्हणे. तर विलास भानुशालींना आवडलं आणि मला ते म्हणे 4 दिवसांनी मुंबईत या, मी बाळासाहेबाकडे घेऊन जातो. पहा इथे बी लॉ ऑफ अट्रॅक्शन. आणि घेऊन गेल्यानंतर मला बाळासाहेबांची भेट फक्त 2 मिनिट मिळाली. 2 मिनिटात 1.5 मिनिटं झाल्यावर तर त्यांचे PA होते पहा पहिले चंद्रमणी बापेरकर, कारण त्यानंतर बाळासाहेबांच्या माझ्या 49 भेटी झाल्या आणि एक एक भेट दीड दीड तासाची राहिली, मस्त अगदी. हे सगळ्यांना माहिती आहे सगळ्यांना. आणि मग ते पाठीमागून डिवचायचे मला, चला उठा तुमचा वेळ झाला. मग मी म्हणलं साहेब तुमच्या जीवनावर मला पोवाडा करायचा आहे. ते नाही बाळासाहेब ठाकरे दुकान करून टाकली तुम्ही लोकांनी, कोणी भगवे शर्ट विकित आहे, कोणी भगव्या पट्ट्या विकित आहे, कोणी भगवे टोप्या विकते म्हणे, भगवे चष्मे विकिते. म्हणलं नाही साहेब तुमच्या जीवनावर पोवाडा केला तर माझं काहीतरी आयुष्यात सार्थक झाल्याचं सार्थक होईल. मग मला गाऊन दाखवा पोवाडा. मग मी शनी शिंगणापूरचा गायला तर ते जवळजवळ 15 मिनटं मला खुर्ची वाजवून ताल देत होते. आणि जे बसलो मग तसे तर 3 तास, जसे तुम्ही आत्ता माझी मुलाखत घेता तसं मी त्यांचं घेत होतो. आणि सगळी माहिती काढली, मग तो पोवाडा काढला. मुंबईमध्ये मोठमोठे होल्डिंग लागले. शिवजयंती नाचून करण्यापेक्षा वाचून जर केली ना, कधी वाचलं तर ते कायम लक्षात राहतं. आणि मग त्या अनेक जण त्या छत्रपतींचा फक्त मुंडी लावतात त्या मागे, काचेच्या मागे. आपल्या बापाचं लावतो का कधी आपण असं मुंडकं मागं? मुंडीशिवाय छत्रपती कसे लावायचे तर पूर्ण लावा ना, पण मुंडीसही मुंडी लाव. म्हणजे मागे माई आपल्या गेल्या सिंधुताई, तेव्हा माई मला म्हणल्या होत्या, विजू तू सांग रे बाबा याच्यात लोकांना याच्याबद्दल. म्हणलं हो नक्कीच सांगतोय मी तेव्हापासून. का बा ते नाही ना, आपण आपल्या आईबापाची असे मुंडके ते नाही लावित ना. आपण ज्या राजांनी, म्हणजे कित्येक राजे झाले आणि गेले, कोणाची जयंती होत नाही मयंती होत नाही, मग नीतिमंत राजाच का म्हटलं जात आहे? कारण छत्रपतींकडं पाहिलं की काय लक्षात येतं आपल्याकडे की भीष्माची प्रतिज्ञा, अर्जुनाची एकाग्रता, एकलव्याची गुरुभक्ती, श्रावण बाळाची मातृभक्ती, भगीरथाचा प्रयत्न, कर्णाचं दातृत्व इत्यादी सगळे गुण छत्रपतींच्या चरित्रात आहेत. कारण हा एकमेव राजा आहे की जे जन्माला येण्याच्या अगोदर ठरलं होतं की काय करायचंय. आणि मग 14व्या वर्षी शिवाजीराजांनी ध्येय ठरवलं. अमेरिकेचे एक लेखक जोसेफ डॅनियल ते म्हणाले होते की तुम्ही भारतीय खरंच भाग्यवान आहात की तुमच्या देशामध्ये छत्रपती शिवाजी राजांसारखा राजा जन्माला आला. आमच्या जन्मात आमच्या इकडे आलं असतं तर आम्ही काय केलं असतं. म्हणजे पहा, इस्रायलसारखा छोटासा देश छत्रपतींच्या गनिमी काव्यावरती आखातातील अनेक राष्ट्राशी अनेक वर्ष लढू शकला. पण दुर्दैवानं ज्या मातीमध्ये छत्रपती जन्माला आले त्या मातीतीलच लोक उदासीन त्यांच्याबद्दल काय आहेत. म्हणून तरुणांना विनंती आहे की शिवजयंती साजरी करायची असेल तर छत्रपतीच्या विचाराला धरून साजरी करा. आणि काही करता आलं तर समाज उपयोगाची कामं करा. जी गरीब मुलं आहेत, माझ्यासारखे अपंग आहेत, मी तर मला अपंग समजत नाही, त्यांना मदत करा. मुलांना शाळा पुस्तकं, शाळेसाठी लागणाऱ्या वह्या पुस्तकं द्या. कारण गाडगेबाबांनी तेच सांगितलंय ना की जेवणाचं भांडं मोडा पण पोऱ्याला शिकवा. म्हणून असं काही करता आलं ना, किंवा एखाद्या मुलाचा वर्षाचा खर्च काय येईल हो, 2-2.5 हजार रुपयाच्या वर येत नाही. मग तिकडं दारूवारीत ते बारला एवढे घालते. मग हे करून पहा, जेव्हा असं दुसऱ्याला मदत केल्यानंतर आपल्याला जे समाधान मिळतं ते बाजारात मिळत नाही. काही असं दुकान छटाकभर समाधान दे मला, तोळाभर तरी दे, नाही ना. मग ते समाधान आपल्या कामातून शोधायचं असतं. म्हणून सर्वांना विनंती आहे की येणारी शिवजयंती ही खूप चांगल्या पद्धतीनं साजरी करा, समाजाच्या उपयोगाची कार्य करून करा. नाचून धिंगाणा घालून शिवजयंती होत नसती. तुम्ही कधी पाहिलं का इतर धर्माचा बी सण होतात, त्यांचेही सण होतात. शिवजयंती आपला सणच आहे. मस्जिदीमध्ये कधी मुसलमान पोरं नाचलेले पाहिले का? येशू बापाचं चर्चमध्ये जातात तेव्हा तिथे कुठं डीजे लावलेला आपण पाहिला का? आपल्या हिंदूलाच का? पण आता पुन्हा असं म्हटलं का, कारण मी धर्म न मानणारा माणूस, कोणतं मी मानवता धर्म मानतो. पण ही जी पुन्हा धर्म झाले, धर्माच्या भाषेत त्याला वेगळा विषय पडेल म्हणून छत्रपतींनी 18 पगड जातीला एकत्र केलेलं होतं आणि तो 12 बलुतेदार हे लोक एकत्र केले होते आणि मग त्या राजाची जयंती आपल्याला त्याच थाटामध्ये करावी लागेल.
तुमच्याच पोवाड्यांपैकी एखादा पोवाडा आम्हाला नक्कीच या निमित्तानं ऐकायला आवडेल, कारण शिवशाहीर म्हणून तुम्हाला एवढी मोठी ख्याती तुमची आहे, तर आम्हाला सुद्धा तुमच्याच आवाजातला तो पोवाडा ऐकण्याची इच्छा नक्कीच आहे.
असताना तुम्ही संकटी मंद होते मती, आठवा तेव्हा शिवराया, आठवा तेव्हा शिवराया, बळ मनगटा तुम्हा द्याया, बळ मनगटा तुम्हा द्याया, शिवशक्तीच धरील छाया जी जी जी, शिवशक्तीच धरील छाया जी जी जी. धन्यवाद.
सप्रेम मराठीच्या माध्यमातून आपण आज विश्व शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे महाराज यांच्याकडे आपण आलेलो होतो आणि त्यांनी अतिशय चांगला संदेश आपल्या समाजाला दिलेला आहे. त्यांचं आपण सप्रेम मराठीच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करूयात आणि पुन्हा अशाच उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाला भेटण्यासाठी बघत राहा Saprem Marathi. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.